गो चाय दे. अगं झाडू मार. अगं भांडी घास.
आत्ताच घासली ना भांडी.
अगं मग एवढी ओरडतेस कशाला? माझे काय कान गेला?
तुम्ही सारखेच म्हणताय हे कर ते कर, तुमच्या समोरच तर भांडी घासली ना मी.
बर ठीक आहे ठीक आहे, मला जेवण दे.
शी बाई, ही बाई काय माझा पिछाच सोडत नाही.
ग ते कपडे धू.
अहो ते कपडे केव्हाच धुवून झाले, जरा मला शांत बसू दे.
अगं अशी किती कामं करते दिवसभरातून माझी.
काय नाही, गोट्याच खेळते फक्त.
आमच्यासारखी काय कामं करशील? तिथं मी घर सांभाळलंय, 10 लोकांचं कुटुंब जेवायला घातलंय.
कितीही केलं तरी कमीच आहे ना नाव ना गाव. मी निघून जाते आता इथून, म्हणजे राहा तुम्ही सगळे व्यवस्थित.
तू कशाला जाते? मी जाते इथून. घे देवा घे, उचल उचल मला देवा उचल.